आईच्या सकाळी सकाळी चपात्या भाजायला चालू आहेत बघा.
चपात्या ते आता भुजायला लावल्या. ते कशा ते सहाराला त्या पातळ आपल्याला जाड होत.
तर आई भाकरी सांगते, त्या जाडच आईला भाजते. आईला लहान चपात्या कशा बनवायची माहीत म्हणजे सवय नाही ना, तरी पण आता लहान.
ते सवय नाही ना त्या कसा 4-5 ते असं नाही, एक दोन खाल्या का लगेच पोट भरला पाहिजे असं त्याची करता.
एक काम 25.
ते पिठातच तेल टाकला आता.
पिठात तेल टाकला आता. जास्त तेल चपात्यांना नाही मला तर आवडत.
तुम्ही हे जरा खूप टाकला ना पिठातच.
हा काय?
मग बरा ते अर्धा कशी ते तेल यायला पण लावत ना भाकरीला, तर तसा नाही त्याची निष्ठा काय म्हणजे टाकेल ना ते तेल, पण थोडा टाकला तेलकट देश नाही ना.
हम्म.
तर तू पण मामाशी जाशील ना परत का नाही?
बघू, गेलो तर जाईन, गेलो तर जाईन आता.
आता
नाही नंतर थोडा.
आता आपली काय इकडे करायचं आहे तर दुसरा काम
काहीच नाही करायचं ना.
काम तर शेतावरच हा काम आहे.
तर चला आता मला गवार खुडून दे थोड्या, मग मग नाश्ता करू, बरोबर ना?
गवार पण खुडायची हे पण आज
नाश्त्याला काय भाजी बनवली तर?
भाजी बनवायचीच आहे, काय बनवत
बघू काय बनवते आता.
आहे भाजी, काय आहे, फुलावर आहे, कोबी कांदा आहे, सगळाच भाजी आहे. काल बाजार आणला ना, सुकट आहे,
ठीक आहे.
मांदेली करू
मांदेली कर. हा,
का बोंबीला?
नाही तर मुशिया कर ना.
मुसे मुसे तुला खावायची नाही, ती बरी नाही लागत
नाही लागे मुशिया बरे. तर मग मांदेली कर.
तुला नाही ते बारका त्याला कसा वास फणका जसा आहे, मला पण नाही खावत ते.
असं आहे काय? तर मांदेली कर मग. हा चालेल.
मांदेली नाही तर बोंबील.
नको बोंबील कर, मांदेलीला जास्त काटं असतात ना.
ते तुला फास नाही खावायचे.
बोंबील कर, ठीक आहे.
थोडीच कर भाजी, रात्रीची भरपूर आहे.
एखाद कर, एखाद एवढीशी गरम गरम थोडी मला. तू तर मच्छी खाशील ना काय ते. ठीक आहे, चालेल मग.
काहीतरी
आता चपात्या करून घे, मी पण जरा तोपर्यंत फ्रेश होतो. मग परत बाबूला तिकडं बोलावलाय. पलटा ये सकाळपासून का आता झाला?
तो सकाळपासून आहे, त्याची मम्मी ती जाय ना कामावर, तर त्याचे करता तो हे रोजचेच येतो.
बरा आला. तर आईच्या झाल्या फायनली चपात्या भाकरी मस्त.
झाल्या भाकरी भुजत आता भाजी हो.
तर चला आता आई भाजी बनवल, बरोबर ना? तर चला मग आपण नाश्ता करून घेऊयात.
आता फ्रेश झालो मस्तपैकी एकदम कडकशे. तर मी काय पावडर बिवडर लावत नाही, तेल पण लावत नाही मित्रांनो, त्याच्यामुळं काय एवढा माझ्या तोंडावर पावडर बिवडर दिसणार नाही. नाक तर चमकतच माझा तसा पण. तर बघा मग गाडीवाला पण लय फास्ट जातो तिकडनं घरात जाऊन. बघा ते चरायला निघल्यात पिल्लांना घेऊन ज्याची त्याची मस्तपैकी एकदम सकाळ आपली. आणि आईने आता बोंबील पण घेतलं आणि बोंबील आणि वांगी बटाटी आई आता नाश्त्याला भाजी.
वांगी बटाटे करून.
वांगी बटाटी. ताई वांगी बटाट्याची भाजी भारी बनवते कधी पण, मस्त आणि सुकी जरा काय ग.
सुकीच करा आहे दुसरी भाजी.
दुसरी भाजी आहे.
रात्रीची आहे र, पण आता ती रात्रीची शेकटाच्या शेंगाना ते हा.
हा.
पण ही आता जरा तुला गरम गरम करून दे. कालची पण बरीच भाजी हे, ती आता टाकायला लागेल. त्या शेंगा पक्षी भरेल आहे.
हा. थोडी थोडीच करायची ना भाजी.
त्याही डब्याला नेली सकाळी न राहिली ती कोण खाली, एकलीच मी कोणी खाव. आता सकाळची मी खिचडी खाली पोराला दिली ती ती भाजी दिली.
वाटाणे बिटाणे भाजी तरी ती बोल.
तर ती आता
मग एकच वांगा कापायचा होता ना? आ.
एकूच कापतो तर आता परत बरीच भाजी होल नाही.
मग
होल ती.
तर चला आता आईला बोंबील कापून घेऊ दे पटकन मस्त कडकशी एकदम. आईनी कापला वांगे बटाटे बोंबील सगळा कापून झाला आईचा. आता काय कापायचं आहे ते? आता काय लसूण सोलतेस का कांदा? तर आता आईनी टमाटर कांदा बिंदा सगळा कापून घेतला, त्या पण धुवून बिवून एकदम साफ करून वाटीत. आता भाजी कशी कराल तर बघू आई. एकदम टकाटक मिरच्या पण दोन मस्त लांब एकदम चटकदार कापल्या, एकदम तिखट चटकदार खतरनाक. तर आता आईनी लावला ठेवायला काय काय तर वांगी टमाटर वगैरे. आणि आता कढई पण ठेवली तापत. तर आता तेल बिल टाकून घेतला, टमाटर कांदा सगळा टाकला. बघा मस्त सणानाला लागला एकदम खतरनाक. टमाटर कांदा मिरची सगळा टाकून घेतला. वांगी इथे ठेवल्या. बघा मित्रांनो थोडा वेळ ठेवली नाही तर काली पडायला सुरुवात झाली. 1 मिनटं पण नाही झाला तर काली पडायला सुरुवात झाली. तर आता आईला जरा तेल मिक्स कांदा लसूण मिक्स करून घेऊ दे मस्त. 10 किलो आईने मसाला बनवलेला, आता किती किलो राहिला असेल तर?
अजून आहे.
आता परत आई मिरच्या आणायला ना का?
मिरची आणते विकत आणि घरीच मसाला बनवते. तो विकत भेटतो बाजारात, त्याच्यात कसा पावडर बिवडर काय मिक्स असते, थोडाफार पीठ बीट मिक्स असतं ना.
आपले लोक कसे आता मिरच्या जास्ती करून भेल करत ना.
भेल जास्त असते, त्याच्यामुळे आई घरीच मिरची आणूनच दलते. तर बघा टमाटरला कलर पण भारी आला. आता आई टाकल त्याच्यात सगळा मसाला बिया भाजी, बरोबर ना? वरून काय चिचोला टाकशील?
मग ते जरा शिजला का? झाला ना ते.
झाला का आता?
आता कांद्याचा पण पाणी झाला ना. काय अच्छा, आता काय तांबोटाना ते.
आता भाजी पण टाकून घेतली. चला आता भाजी तर मिक्स करून झाली सगळी मस्तपैकी टकाटक. आता थोड्या वेळात भाजी होईल. आई चिचोला वगैरे पाणी टाकशील का नाही तर?
पाणी टाकू ना थोड्या टायमात.
आता आईला मीठ मसाला सगळा टाकून घेऊ दे. मग भाजी वगैरे झाली का डायरेक्ट नाश्ता करताना भेटू.
ही साखर मी टाकताना
आता आईने साखर टाकली असती मीठ समजून.
<laughs> साखरेचा पण तसंच होती ना बरणी.
तर चला आता भाजी झाली का डायरेक्ट भेटू मग, बरोबर ना? आता आईने काढल्या भाकरी बिकरी आमची सगळ्या भाजी वगैरे. तर बघा भाजी कशी झाली वांगी बटाट्याची. ही आपली बोंबील वांगी बटाट्याची एक नंबर झाले बघा, एकदम कडक.
सुकीच केली. तुला रस पाहिजे होता पण ते मी सुकीच केली.
हा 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 हा. चला कोणाला नको, मला सुकीच पाहिजे.
आंबट तुला पाहिजेच होता? आंबट
तर चला आता मस्त खाऊन घेऊ. आईने द्यायला लावली ताटात, प्लेटीमध्ये ताट आम्ही सांगता होतो, ताटात भाजी आणि चपात्या म्हणजे भाकरी आहे या. आई काय आहे का ही भाजी आहे, दाखव काय शेकटाई शेंगाची.
ती भाजी ना.
एवढी भाजी दिलीस, राहू दे दिलीस दादा, तेवढी पण खाईन आज.
तर खायची ना, भरपूर खायची. तुम्ही खा ना, तुम्हाला ते ताकद मग येईल. मग खाल्यावर ताकद माणसाला राहत.
बाबू जरा बस चपाती खायला.
बाबू घे भाकर.
तर चला आता मी पण भाकरी खाऊन घेतो, आईला पण खाऊ दे. आईची तर तिकडं मच्छीची भाजी पण आहे रात्रीची, ती बघा मच्छी वगैरे.
देव मछली खा.
तर आई आता ती भाजी घेईल.
ही खपवा लागेल ना, काल पण ठेवारून दिली.
ती संपवायला लागेल नाही तर खराब होईल. <clears throat> आई फेकून देते.
बांब ना ती फ्रीज नाही तर.
खीर नाही तर पांब बाती रहल तर दुपारचे तरी खाता येईल ना. तुला याची देव.
नको मला, मला तीच राहू दे, वांगी वांगी बटाटे बोंबील. तर चला मित्रांनो, आता मी पण खायला बसतो, आईला पण खावते. आम्ही सगळे नाश्ता आता करतो मस्तपैकी. या तुम्ही पण नाश्ता करायला सकाळचा.
ये आमची असा गरीबाची गरीब परिस्थिती.
एकदम कडक कडक. <laughs>
<laughs> गरीबाचे तसा ते तिखट टाकशी तसा हलद नाही, हलद टाकशी ताव तेल नाही असा. घे खा, एक भाकर खपवत आणली.
तर आईने एक भाकर संपवली, पण मी आता जरा टेस्ट करून दाखवतो.
मी तशी घे खा घे खा कर ना.
तर बघा हा काय.
एक घास खाला ना तर दुसरा, तो खाला ना तर दुसरा लगेच खाय बघा कर.
तर एक नंबर झाले. तर चला मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करून घेतो. चला या तुम्ही पण नाश्ता करायला.
नाश्ता केल्यावर नाही तर सकाळचे खा, एखादी वेळ दूर दिसते पल्यावर गेला तर पण काही जेव्हा डिझाईन काही नाही.
हा, तर चला आता नाश्ता करतो, या तुम्ही पण. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आमचा नाश्ता झाला. बघा मस्त आणि एकदम कडकशे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि असा तुमचा सपोर्ट राहू दे. तर बरेच दिवस व्हिडिओ आमचा आला नव्हता, त्याच्यामुळे आता आमचं व्ह्यूज पण कमी झालं. पहिलं व्ह्यूज पण भरपूर भेटायचं, आता जरा व्ह्यूज पण लई कमी झालं, कारण की 15-20 दिवसात आमचा गॅप पण पडला होता. त्याच्यामुळं लोकां आदत सुटली होती आपली फॅमिलीची. तर त्याच्यामुळं आता मी दर दिवशी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. कसा जॉब पण असतो ना, त्याच्यामुळं कंटिन्यू व्हिडिओ टाकायला जमत नाही मित्रांनो. तर चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपण इथेच क्लोज करूयात आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चलो bye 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 bye.